राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या आणखी काही घडामोडी संक्षिप्त स्वरूपात बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी G7 बैठकीला उपस्थिती लावलेली होती आणि यावेळी त्यांनी दक्षिण कोरिया, फ्रान्स, कॅनडा, दक्षिण Africa, Brazil, Japan, Italy, UK, Germany, ऑस्ट्रियासह महत्त्वाच्या देशांच्या प्रमुखांशी G7 बैठकीमध्ये चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी 51व्या G7 समिटसाठी कॅनडा दौऱ्यावर होते आणि जगाच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत असं मोदींनी यावेळी म्हटलेलं आहे. कॅनडा आणि भारत संबंध सुधारण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल पडलंय. भारत कॅनडामध्ये नवीन उच्चायुक्तांच्या नियुक्तीवर दोन्ही देशांकडून सहमती झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मार्क कार्नी यांच्यामध्ये झालेल्या चर्चेनंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाचा फायदा दोन्ही देशातील नागरिकांना आणि व्यावसायिकांना होणार आहे. कॅनडाच्या पंतप्रधान कार्यालयाने या संदर्भात निवेदन जारी केलं. पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी खलिस्तानी दहशतवादी हरदीप सिंग निज्जरच्या हत्येत भारताचा सहभाग असल्याचा आरोप केला होता. त्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध बिघडले होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी कॅनडातील G7 परिषद आटोपती घेतली आणि व्हाईट हाऊसला रवाना होण्याचा निर्णय घेतला. प्रत्येकानं तातडीनं तेहरान रिकामं करावं अशी पोस्ट शेअर करत ट्रम्प यांनी इराणला आण्विक तळ उद्ध्वस्त करण्याचा अप्रत्यक्ष इशारा दिलाय. इराण इस्रायलमधील संघर्षात ट्रम्प यांची अनाहूत एंट्री झाल्यामुळे जगभर तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान इस्रायलच्या हल्ल्यांना जोरदार प्रत्युत्तर देत इराणनं ड्रोनद्वारे हल्ले करत इस्रायलची जगप्रसिद्ध गुप्तचर संस्था मोसादच्या मुख्यालयावर हल्ला चढवला. इराण इस्रायल संघर्ष आणखी चिघळला. इराणनं इस्रायलच्या तेल अवीव आणि हैफा या प्रमुख शहरांवर क्षेपणास्त्र हल्ले केलेत. क्षेपणास्त्र तेल अवीवमध्ये आढळलेली आहेत आणि ज्यामुळे इमारतींचं मोठं नुकसान झालंय. शिवाय अनेक नागरिक सुद्धा जखमी झालेत. इराणने इस्रायलच्या गुप्तचर संस्था मोसादच्या तेल अवीवमधील मुख्यालयावर बॅलिस्टिक क्षेपणास्त्र हल्ला केल्याचा दावा केलाय. इस्रायलने इराणची राजधानी तेहरानसह अनेक महत्त्वाचे लष्करी ठिकाणं आणि अणुप्रकल्प नष्ट केलेत. प्रत्युत्तर म्हणून इराणनं सुद्धा इस्रायलवर मोठ्या प्रमाणावर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले केलेले आहेत. इराण आणि इस्रायलमधील वाढत्या संघर्षाची झळ भारतासह जगाला बसते. त्यामुळे हा संघर्ष भारताला सुद्धा गंभीरपणे विचारात घ्यावा लागणार आहे. या संघर्षाचे भारताच्या ऊर्जा सुरक्षेपासून ते व्यापार आणि सामरिक हितसंबंधांपर्यंत दूरगामी परिणाम होत आहेत. त्यामुळे भारताला अत्यंत सावधपणे पावलं टाकावी लागतील. भारताच्या 80% जास्त कच्च्या तेलाची आयात पर्शियन आखातातून होते. त्यापैकी इराणच्या सीमेला लागून असलेल्या होर्मुझच्या सामुद्रधुनीतून येणाऱ्या तेलाचं प्रमाण अधिक आहे. लष्करी तणाव किंवा नाकेबंदीमुळे तेलाचा पुरवठा विस्कळीत होऊन जागतिक दर वाढू शकतात.
इराण आणि इस्रायल युद्धाचं सावट गडद होत असल्यामुळे इंधन आणि वित्तीय संस्थांच्या शेअर्सची विक्री काल जोरात सुरू होती. नफा कमवण्यासाठी फार्मा, मेटल आणि मीडिया क्षेत्रातील कंपन्यांनी शेअर विक्री केली आणि त्यामुळे शेअर बाजारात सेन्सेक्स आणि निफ्टी कोलमडली. सेन्सेक्स 213 आणि निफ्टी निर्देशांकामध्ये 93 अंकांनी घट झाली. सेन्सेक्स 81,583वर आणि निफ्टी 24,553वर स्थिरावला. दिवसाअखेर डॉलरची किंमत 86 रुपये 24 पैसे अशी झाली आणि दिवसाच्या सुरुवातीला डॉलरची किंमत 86 रुपये 01 पैसे इतकी झाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump आता औषधांवर सुद्धा कर लादणार आहेत आणि त्यामुळे ग्रॅन्युल्स, ल्युपिन, लॉरेन्स लॅब्सचे शेअर 4% घसरलेत आणि त्याचा तब्बल 86,000 कोटींच्या व्यवसायावर परिणाम झालाय. अमेरिकेचे अध्यक्ष donaldtrump यांनी औषधांवर शुल्क लादण्याच्या विधानामुळे काल बाजारामध्ये पडझड झाली आणि ते लवकरच औषधांच्या आयातीवर मोठं शुल्क लादणार आहेत. या विधानानंतर निफ्टी फार्मा निर्देशांक 2% घसरून 21,600च्या पातळीवर आला. भारत दरवर्षी 86,200 कोटी रुपयांची औषधं निर्यात करतो. राजाच्या मर्डर प्लॅनिंगसाठी आरोपी एका रेस्टॉरंटमध्ये भेटले होते. राज आणि विशाल एप्रिलमध्ये सोनमला भेटले अशी माहिती रेस्टॉरंट मालकानं दिली. मात्र तारीख आठवत नसल्याचं म्हटलंय. इंदूरमधील वाहतूक व्यावसायिक राजा रघुवंशी यांच्या हत्येप्रकरणी एक नवीन गोष्ट समोर आली आहे. लग्नाच्या सुमारे एक महिना आधीपासूनच सोनमनं राजाला मारण्याची योजना आखायला सुरुवात केली होती. आरोपी सोनम, राज आणि विशाल एप्रिलमध्येच भेटले होते, त्यामुळे असा अंदाज वर्तवला जातोय. इंदूरमधील TCS चौकाच्या मागे असलेल्या अवंती रेस्टॉरंटचे मालक नरेंद्र निमोणकर यांनी चौकशी दरम्यान ही सगळी माहिती दिलेली आहे. आज उत्तराखंड ते ओडिशापर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. नैऋत्य मान्सून बिहार, झारखंड, मध्य प्रदेश आणि ओडिशा राज्याच्या बहुतेक भागात कोसळेल असा अंदाज आहे. पुढील 2 दिवसामध्ये मान्सून उत्तर अरबी समुद्र आणि गुजरातपासून राजस्थान, मध्य प्रदेश आणि पूर्व उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये पुढे जाण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. मान्सूनच्या प्रभावामुळे ईशान्येकडील राज्यांपासून दक्षिण भारतापर्यंत मुसळधार पाऊस कोसळतोय. सध्या हिमाचल प्रदेशसह ही पश्चिम हिमालयीन राज्यांमध्ये पूर्व मान्सून पडतोय. इस्रायल इराण संघर्ष आता आणखी तीव्र होत चाललाय. इराणनं इस्रायलच्या गुप्तचर संस्था मोसादच्या तेल अवीव इथल्या मुख्यालयावर थेट हवाई हल्ला केला. इतकंच नाही तर दुसरी लष्करी गुप्तचर संस्था अमानची सुद्धा इमारत लक्ष्य करण्यात आली. या संघर्षात इस्रायलच्या हल्ल्यामध्ये इराणचे नवे लष्करी प्रमुख मेजर जनरल अली शादमानी यांचा मृत्यू झाला. शादमानी यांनी फक्त 4 दिवसापूर्वीच पदभार स्वीकारला होता. आतापर्यंत इराणमध्ये 224 नागरिकांचा मृत्यू झालाय. 1000पेक्षा जास्त जण जखमी आहेत. इस्रायलमध्ये सुद्धा 24 लोक ठार झालेत, 600पेक्षा अधिक जखमी आहेत.
इस्रायलने इराणच्या सरकारी टीव्ही चॅनलच्या ऑफिसवर जोरदार हल्ला केला आणि स्टुडिओ अक्षरशः जमीनदोस्त केला. विशेष म्हणजे हा हल्ला झाला तेव्हा तिथल्या स्टुडिओमध्ये थेट प्रक्षेपण सुरू होतं. हल्ल्याच्या अगदी एक तास आधी इस्रायलने लोकांना ती जागा रिकामी करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे काही लोक बचावले, पण इमारत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. या घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. युद्धाचं स्वरूप आता केवळ सीमेपुरतं राहिलेलं नसून मीडिया हाऊसेसच्या कार्यालयांवर सुद्धा हल्ले होताना दिसत आहेत आणि त्यामुळे चिंता वाढतीये. इराणने इस्रायलवर पुन्हा क्षेपणास्त्र हल्ले केले. त्यानंतर मध्य इस्रायलमध्ये विशेषतः हर्झलिया परिसरामध्ये जमिनीवर मोठा खड्डा पडला. सुदैवाने यात कोणती जीवितहानी झाली नाही. इराणनं जवळपास 30 क्षेपणास्त्र डागली होती. त्यापैकी बहुतांश इस्रायलच्या संरक्षण यंत्रणेनं अडवली, पण काही आत घुसली. ही सगळी साखळी जेव्हा सुरू झाली तेव्हा इस्रायलने इराणवर अचानक हवाई हल्ले केले, ज्यामध्ये अणुशास्त्रज्ञ, लष्करी नेते आणि क्षेपणास्त्र केंद्र लक्ष्य केली गेली. या कारवाईमध्ये इराणमधल्या 224 लोकांचा मृत्यू झालाय, तर इराणच्या प्रत्युत्तरात इस्रायलमध्ये 24 जण ठार झालेत. मध्यपूर्वेत इराण आणि इस्रायल यांच्यातील युद्ध अधिकच भडकत चाललंय. सतत क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले सुरू आहेत. इस्रायलनं अलीकडेच एक व्हिडिओ जारी केलाय, ज्यामध्ये तेहरानमधील इराणच्या विमानतळावर झालेल्या हल्ल्याची दृश्य आहेत. इस्रायली सैन्यानं इराणची 2 F-14 लढाऊ विमानं नष्ट केल्याचा दावा केलाय. ही विमानं अमेरिकेची असून इराणला 1979 पूर्वी दिली गेली होती. इस्रायलच्या म्हणण्यानुसार इराणनं ही विमानं इस्रायली विमानांना थोपवण्यासाठी तैनात केली होती. याशिवाय इराणनं पाठवलेले ड्रोन हल्ले सुद्धा इस्रायलनं परतवलेत.